महाराष्ट्रामध्ये मायाराम गळाराम याच राजकारण आपण या ठिकाणी पाहतो मध्यंतरी काही नेत्यांचे असणारे असलेले व्हिडिओ हे सुद्धा सोशल मीडियावरती रिलीज करण्यात आले किती खरे किती खोटे कोणालाच माहीत नाहीये जरांगे पाटील यांचं आंदोलन इथल्या इथल्याही राजकीय पक्षाला काबूमध्ये घेता येत नाहीये ने म्हणून नाना तरेन ना हे दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आता जी काही माहिती पक्षाकडे आलेली आहे आणि अधिकृत माहिती आहे असं मी त्या ठिकाणी जाहीर करतो ती म्हणजे तरांगे पाटील यांची सोपिंग करून एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्ताने दबाव टाकण्याची शक्यता आहे आणि त्यातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल आणि त्यांच्याबरोबर असणारा मास हा विचलित केला जाईल हे घाने राजकारण इथे इन या करता करताहेत या संदर्भात घ्यावी, माझा सारा आव्हान आहे टीव्ही मध्ये आणि व्हिडिओ मध्ये आणि सोशल मीडिया वरती दाखवलं जात तर ते तस त्या तस नाही तर त्याला एडिट करता येतं बदल करता येतो त्याला एकमेकांवरती इम्बॉसिंग करता येतं त्याला कट पेस करता येतं आणि त्याला इंग्रजीमध्ये स्कोर्पिंग असं त्या ठिकाणी मॉर्पिंग असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात मराठीमध्ये त्याला असणारा शब्द नाही तेव्हा मराठी प्रेक्षिकांनी मराठी भाषिक प्रेमिकाने याला शब्द काय आहे तो मला सांगा मी पुढच्या भेटतो <laughs> तेव्हा अशा रीतीचे जी क्लिप्स आहेत मी क्लिप्स काही नाही पण अशा रीतीचे ज्या काही क्लिप्स येतील जहांगीर पाटील पाटील यांच्या संदर्भातला तो लोकांनी अजिबात त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये <laughs> माझं काहीही पूर्ण झालेलं नाही तेव्हा आमदार जयांजे पाटील यांनी यांचा त्यांचा प्रवास हा राजकीय प्रवास केल्याशिवाय अशा रीतीच्या बदनामीपासून ते वाचू शकत नाही जहांगीर पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे आणि ते बिल टिकवायचं असेल त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार राजकारणामध्ये त्यांची विजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि अण्णा पाटला पासून ते असणारा खेडेकरांपर्यंत या प्रश्नाचं जे खोबळ झालं तेच होईल अशी परिस्थिती आहे

तुम्ही काही करू शकता फिजिकली जे आहे एब्लूज करणारी सुद्धा असणार त्या ठिकाणी असू शकतील व्हायरल झाली आहे अजून तरी नाही झालेली आहे होण्याची शक्यता वाटते मला होण्याची शक्यता वाटते कारण का ज्या तऱ्हेनं काही वर्तुळांमधली चर्चा आहे पण आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरवत आहेत दीर्घ दोन ठरवत आहेत कुणाला किती जागा मिळतील याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे सगळे राजकीय पक्ष लागलेले आहेत आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करता हो याचं कारण असं आहे की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे ज्यांना सीट शेरिंगची काळजी लागलेली आहे ते अडीच वर्षामध्ये सेटल करू शकले नाही त्याची परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं जे आम्हाला देतील आम्ही सगळे म्हटले मान्य करू आम्हाला चिंता काय चिंता काहीच नाही तुम्ही आम्ही तर सर म्हणाल की तो लढला त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितले ते लढले तर आमचा पाठिंबा देऊन ते राजकीय बद्दल तुमचा सल्ला घेत नाही बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला मानतात ते हळूहळू मुला प्रस्थापित मराठी पडतील असं वाटतं का तुला आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार हजार हजार उभं करण्यात तर त्याच्यातून काय साध्य होईल त्याच्यातून असा तर बॅलेट पॉईंट येईल ईव्हीएम जाईल ईव्हीएम जाईल नाही पण प्रस्थापित मराठे जे आहेत घराणेशाहीवाले त्याच्यावर तुम्ही अटॅक करता ते पडतील पॉसिबिलिटी मला दिसते त्याच्यामुळे पॉसिबिलिटी मला असताना दिसते

तर बीजेपी बावीस टक्केच्या वरती जाणार नाही अशी परिस्थिती आहे तुम्ही मान्यच करायला तयार नाही वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातात एन सी पी वाल्याची मतं एन सी पी ला जातील शिवसेनेची जाती। मते शिवसेनेला जातील आणि सगळी हिंदू मत आहेत ती थोडी मुसलमान मत आहेत हिंदूंच्या मतांमधलं डिवाईड होईल जी धार्मिक मत आहे ते कट्टर धार्मिक मत आहेत तेवढीच मतं फक्त बीजेपी कडे जातील सैनिकांची मत आहे ती आमच्याकडे येईल बोलणं काय चाललंय कारण ते तुमच्या बरोबरच्या युतीच्या आघाडीच्या प्रश्न आहे तुम्ही सरळ सरळ मी असणार माझा आरोप आहे तुमच्या मालकांवरती आरोप आहे

यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या <coughs> जागेवरनं <वर्ती। coughs> मतभेद आहेत एन सी पी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आणि त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समजता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समजोता करणार नव्या ह्याच्यामध्ये आता कसं सांगता येईल मी माझ्या जागा मागण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा जपवताय लोकांपासून गेले वीस वर्ष हे सगळे समझोत्यामध्ये लढतायत किंवा समजोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे ज्या जागा हे लढलेले नाहीत त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे ही फॅक्ट आहे त्याच्यामुळे आम्ही मागण आता त्यांच कुठल्याही पद्धतीचा डिस्ट्रीब्युट न होता त्याला काहीही अर्थ नाही त्यांचं ते पाहून घेतलं तुमचा क्लेम सांगा शेवटी असे आहे की औरंगाबाद ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही तुम्ही राष्ट्रवादीकडे मागू का मागणार मा, शेवटी तेच आहे आम्ही उभाटाकडे बसता तर उभाटाकडे मागणार आमचं राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही कारण त्यांनी कधी या ठिकाणी लढलेलं नाही मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आम्ही माझ्याकडे अठ्ठेचाळीस क्षेत्रांना पर्याय खुला एवढं लक्षात घोषित करणार जे आम्ही शेवटपर्यंत दिला युती झाली पाहिजे याच्या प्रयत्नात आम्ही आहोत कशावरचा फॉर्म माझं म्हणणं असं की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना आणि तुम्ही त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे संजय राऊत तो तो उद्धव ठाकरे यांचा आहे काँग्रेसचा आहे <that> की तो शरद पवाराचा आहे असं आता शपन्न यायला जागी का वकील वकीलपत्र कधी घेतो आणि कोणाच्या बाजूने कधी बरं तुमचं महायुतीतले लोक करतात ते महायुतीतले करत नाहीत काँग्रेसवाल्यांचं स्टेटमेंट आहे का मला दाखवा संजय म्हणणं संजय सोडून द्या म्हणून म्हटलं की संजय हा बीजे हा शिवसेनेचा आहे काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन केलाय का एनसीपीने त्याचा काँग्रेस असं म्हणते का आमचे आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत वंचितचे एनसी पी असं म्हणते का तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात की त्यांच्या बरोबर आमची भांडणत नाही आमची इंटरनल भांडण आहे महायुतीने केलेला आहे महायुतीतून आरोप केला जातो की तुम्ही महाविकास आघाडी राहणार ना शिंदे गटाचे की तुम्ही राहणार राहणार नाही सोबत नाही शिंदे गटाने केला ना ती अपेक्षित पाहिजे ना त्यांना आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की तुम्ही रिपीट करत नाही त्याच्या बा मी कान फाट्या राजकारणी नाहीये एवढंच फक्त मी सांगतो

आमची असणारी या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे की बा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समजोता करायला तयार आहे तुम्ही ज्या जागा एमबीए कडे मागताय त्याच्यामधलं बसून आपण ठरवून घेऊ असून आणि काय केलं पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बस अक्रंबाची जागा पण मागणार बैठकीत जिंकली जागा आहे सोडणार कसं <laughs> फिरीने तर प्रचारला सुरुवात केली कळू द्या स्तंभ पूजन केलं शिंदे गटाकून संदीपान भोंवरे यांचं जवळ पाच नाव फिक्स होत शिंदे गटाकडून आम्हाला एकदमच सोपी झाली मग जागे तर अपक्ष माहित वाटत ना नाही नाही आम्ही मांडणार त्या जागेसाठी पण जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार मग तुमचा पक्ष उभा हो राहितोय आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो कॅन्डिडेट कोणी बोलत नाही पण शेवटी कन्फ्युजन फार आणि तुमच्या प्रामाणिकपणाबद्दलच प्रकृती नको त्यांना करायचं नाही भाजपा आणि आर एस एस शेवटी फायदा अशी होऊ शकता ना इलेक्शन प्रामा लढवून आणि मला पाठिंबा द्यावा मी बी जे पीला आपटून दाखवतो या ठिकाणी इमत्याज जलील होऊ शकता उमेदवार यांनी च्या वीस वेळा ते हा लढले त्यांच्याबरोबर आणि बी जे थांबू शकलेले नाहीत इमत्याज जलील होऊ शकता उमेदवार इथं आहे ना गुलगस्त्यात काही होईल

मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ती काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणार लहान ओबीसी जो आहे तो भिचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगा कारण चार पाच वेळा दंगली झाले ते चार पाच वेळा दंगलीच्या याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघाला तरी आम्ही तुमच्या बरोबर नाही तुम्ही जाणार ना आहात का निमंत्रण आले तर आम्हाला निमंत्रण नाही उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही आंबेडकर अमरावून लढतात तिथल्या लोकांची मागणी म्हणून आम्ही डिसाईड करू काय करायचं तुम्ही आरोप आहेच म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे मी ना दाखल केली आहे सरकारने दाखल केलेली आहे तिने चारशे चारशे वीसशे आणि डॉक्युमेंट तयार करण्याच्या संदर्भात जे गव्हर्मेंटनी केलं ते मी ते मी फक्त रिपीट केलं तर तुम्ही जरंगी पाटलांना पाठिंबा देता त्यांचा पाठिंबा म्हणते मां मी तर त्यांच्या विषय आहे ते आईच्या आई टीमध्ये पण तुमचं काही बोलणं झालं निमाजून काही झालं असं काही सिस्टम काय नाही तुम्ही डॉट इज आंबेडकरांच्या पाठिंबा गोवा राहून ते आमच्या पुढचा एक इश्यू सांगला तो लिखित नाही असं कारणा आम्हाला लिखित होत नाही मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बीजेपी बरोबर बसणार नाही काय बाबा झाला त्याच्यावर आपण ठरवले असं काही बोलायचं नाही पण जरागे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात ते सुद्धा त्यांना आपलं देतात मान अपमान करतात पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट पण तुमची स्तुती पण करतात विचारा ते काय आहे का तुमची तारीफ पण चांगला माणूस प्रमाणे काय अभ्यास व्हाय अशी तारीफ करत असतात मला असं आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रिया द्या असं सुद्धा निवडणुका लढवणार अशा स्वरूप असं काही नाही पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे ते मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे त्यांना असा आता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही सगळ्या जागा ओपन असं म्हणता कुठल्या लेवलला गेल्यानंतर राहुल गांधी सभा सतरा तारखेला आणि उद्या माझ्या अंदाजांना आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतंय की पोलिंग डेट्स सुद्धा जाहीर होतात आहेत जे नॉमिनेशनची तारीख पोलिंग डेट काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत तेव्हा इलेक्शन कमिशनने डेडलाईन तुम्हाला सांगित सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबवू शकतो लास्ट डे ऑफ नॉमिनेशन पर्यंत आम्ही थांबवू शकतो तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समजोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार वापरणार जर जमलं नाही तर मग या तिन्ही पक्ष आम्हाला ओपन आहेत ना जे कोणी आमच्याबरोबर बसतील त्यांच्याबरोबर आम्ही ना शिवसेने पण आता ते या आघाडीमध्ये आहेत किंवा या आघाडी आघाडीमध्ये

त्याचं त्याला मला वाटतं तुम्ही असणारा फॅक्ट्स चेक करून त्या लोकांसमोर मांडलेले अधिक बऱ्या राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो आपण काही वेळापासून सांगताय की मनोज तर यांनी आपल्याला पाठिंबा दिला तो राजकीय पाठिंबा दिला तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला तो आता त्यानं विचारला मी त्याचं उत्तर नाही देऊ शकत